धरणगुत्तीमधील पत्रकार रोहित जाधव यांच्या आंदोलनाला ऐतिहासिक यश, अखेर रस्ता पूर्ण झाला. धरणगुत्तीमध्ये पत्रकार व नागरिकांनी साजरी केली दिवाळी. धरणगुत्ती प्रभाग क्रमांक 4 लक्ष्मीनगरमधील 20 वर्षेपूर्वी करण्यात आलेल्या रस्त्याची दुरावस्था झाली होती व तो रस्ता पुन्हा नव्याने करण्यात यावा या संदर्भात गेली 3 वर्षे पत्रकार रोहित जाधव प्रयत्न करत होते, पण धरणगुत्ती ग्रामपंचायत याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत होते. त्यामुळे पत्रकार रोहित जाधव यांनी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ, माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती तसेच महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघाच्या वतीने संयुक्तरित्या शिरोळ तहसीलदार ऑफिस या ठिकाणी आमरण उपोषण केले होते. उपोषणाची दखल घेत शिरोळचे गट विकास अधिकारी आणि धरणगुत्ती ग्रामपंचायत यांनी मार्च अखेर रस्ता करू असे लेखी पत्र दिले. मार्च 2025 अखेर धरणगुत्ती ग्रामपंचायतीने रस्ता तयार केला. गेली 3 वर्षे सुरू असलेल्या अभूतपूर्व आंदोलनाला यश आल्याचे दिसून आले. पत्रकार रोहित जाधव नागरिकांच्यासाठी लढा देत होते आणि अखेर शेवटपर्यंत त्यांनी लढा सुरू ठेवला होता. जिद्द आणि चिकाटीने अन्यायाविरुद्ध लढून यश संपादन केले. यामुळे सर्व पत्रकार तसेच नागरिकांनी या मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल या नवीन करण्यात आलेल्या रस्त्यावर फटाके तसेच पाऊस आतिषबाजी करीत दिवाळी साजरी केली. सर्व नागरिकांनी साखरपेढे वाटून आंदोलनोत्सव साजरा केला. यावेळी राष्ट्रीय अन्याय महासंघ, माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती तसेच महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी व लक्ष्मीनगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.